धुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी अत्यंत वेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण या ठिकाणी दहा हजार विद्यार्थिनींना दिले जात आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी जे काही हे वीरांगना प्रशिक्षण आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाने जिल्हाधिकारी यांच्या आणि जिल्हा परिषदेच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हे प्रशिक्षण दिले जात आहे. देशातील महत्त्वाचे समजले जाणारे जे काही शौर्य भारद्वाज आहे यांच्या मार्फत हे प्रशिक्षण दिले जात आहे. जिल्ह्याभरातल्या जवळपास दहा हजार विद्यार्थिनी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आपण जर बघितलं तर या जिल्ह्याभरातल्या दहा हजार विद्यार्थिनी आहेत आणि या दहा हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी स्वसंरक्षणाचे धडे या ठिकाणी दिले जात आहे. विशेष म्हणजे हे स्वसंरक्षणाचे धडे देत असताना कायद्याचे ज्ञान देखील या ठिकाणी दिले जाणार आहे आणि या सर्व विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्याला हे प्रशिक्षण घेताना दिसत आहे. अत्यंत भव्य दिव्य असा हा कार्यक्रम जिल्हाधिकारी असलेल्या विस्पुते मॅडमांच्या वतीने हा करण्यात आलेला आहे. अत्यंत जिल्ह्यात जिल्ह्यातला हा कार्यक्रम हा संपूर्ण Maharashtra तला हा पहिला पहिलाच कार्यक्रम आहे आणि भारद्वाज जे आहेत हे या ठिकाणी आपण जर बघितलं तर हे स्वतः प्रशिक्षण देत आहेत. यातून या सर्व काही मुली आहेत ह्या मुली स्वसंरक्षणाचं प्रशिक्षण घेतील आणि ज्या ज्यावेळी अशा पद्धतीचं काही घटना घडतील त्यापासून त्यांचं संरक्षण होईल या उद्देशाने हा दहा हजार विद्यार्थ्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्यात येत आहे. अत्यंत महत्त्वाचा हा उपक्रम हा राज्यभरातील जिल्हाधिकाऱ्यांनी देखील राबवावा अशी अपेक्षा आता व्यक्त होत आहे. Manish Mathur, T V nine Marathi, Dhule.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.